ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची संवाद बैठक पार पडली. आगामी विधानसभा तोंडावर आहे. काय अ, चर्चा झाली आणि कशा पद्धतीने बघतात?
आज मोहोळ तालुका कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची संवाद बैठक झाली. त्याला मुख्य मार्गदर्शक म्हणून आम्ही प्रदेशचे मुख्य प्रवक्ते विकासराव लवांडे व जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, विशेष निरीक्षक उत्तमराव जानकर आणि काही प्रतिष्ठित सर्व नेते मंडळी आणि तालुक्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. या ह्याच्यामध्ये लवांडे साहेबांनी आम्हाला पुढं येत्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आपला उमेदवार जास्तीत जास्त संख्येने मतसंख्येने निवडून येईल याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं आणि भविष्यामध्ये काय कुठल्याही काही अडचणी असल्या तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यातनं मार्ग काढू असं सांगितलं. सध्या पक्षाकडे टोटल वीस अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये अत्यंत छुपे काही अर्ज आहेत, काही उघड अर्ज आहेत. छुपे जे अर्ज आहेत ते मी उद्याच्याला पत्रकार एक दोन दिवसात पत्रकार पत्र परिषद घेऊन ते सगळे जाहीर करणार आहे. कारण त्या लोकांना असं की त्यांना पक्षाचं तिकीट पाहिजे पण पक्षाच्या व्यासपीठावर यायची इच्छा नाही त्यांची. त्यामुळे ती नावं पण मी सरचिटणीस साहेबांना विचारून ती मी उद्या परवा जाहीर करणार आहे. आणि वीस उमेदवार असल्या असल्यामुळं खूप मोठी पक्षाकडे मागणी आहे तिकिटासाठी आणि आम्हाला सध्या विश्वास आहे की शंभर टक्के तुतारीचा व्यक्ती कोणीही असू दे, पवारसाहेबांनी काकासाहेबांनी जो निर्णय देईल, कोणीही उमेदवार असू दे, तो चांगल्या मताधिक्याने इथं निवडून येईल.
अमावस्येच्या रात्री किल्ले जिंकायला आणि त्याच्यासमोर त्याचे सेनापती असायचे, सैनिक पुढे असायचे. शिवाजी महाराज किल्ला जिंकल्यानंतर मागे याचे झेंडा फडकवायच्या वेळेला किंवा शिवाजी महाराज समोर उभारून लढायचे. हे आमचे उमेदवार स्वतःला शेलार म्हणतात, शेलार मामा म्हणतात, स्वतःला सेनापती म्हणतात. अकरा अर्ज प्रदेशच्या ऑफिसला गेले परस्पर आणि नऊ अर्ज आमच्याकडे आले. नऊ अर्ज आमच्याकडे जे आले त्याची यादी आमच्याकडे आहे. अकरा अर्ज प्रदेशला ज्यांनी पाठवलेला आहे त्यांना माझं सांगणं आहे, जर तुम्हाला यायचंय समोर उभारून, समोर तुम्हाला उभा राहायचं आहे, निवडणूक लढवायची आहे, जसं तुम्ही छुप्या पद्धतीनं तिथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे प्रदेश ऑफिसला, तसं तुम्ही उमेदवारी मिळाल्यानंतर पण छुप्या पद्धतीनं तुम्ही प्रचार करणार आहात का? तुम्ही समोर आला पाहिजे, तुम्ही पक्षाकडे प्रवेश केला पाहिजे, प्रवेश घेतला पाहिजे, पक्षात सभासदाचा फॉर्म भरला पाहिजे. याच्याही पलीकडे जाऊन ज्यांनी आमच्याकडे फॉर्म भरलाय त्या लोकांनाही सांगतोय, त्यांनाही सांगतोय, जोवर तुम्ही पक्षाचा अधिकृत सभासद होऊ शकत नाही तोपर्यंत तुम्हाला उमेदवारी मिळू शकत नाही. पक्षाचा अधिकृत जो सभासद असेल त्याची नोंद सभासद यादीमध्ये असेल किंवा तो पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता तो असेल तेव्हाच त्याला उमेदवारी देता येईल. तुम्ही भाजपमध्ये असता, तुम्ही शिंदे गटामध्ये असता, तुम्ही अजित पवारकडे असता, तुम्ही कुठं नोकरीला असता, तुम्ही कुठं नोकरीवर आहे. कोण म्हणतंय साहेबांनी जर शब्द दिला तर मी नोकरीचा राजीनामा देतो, देत नाही. कोण म्हणतंय साहेबांनी शब्द दिला तर मी प्रवेश करत नाही.